सतत होणाऱ्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान. वडकी येथील शेतकऱ्यांचे कृषी विभागाला निवेदन. रायगाव तालुक्यात सतत होणाऱ्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे नुकसानीचा मोबदला मिळवण्यासाठी वडकी येथील शेतकऱ्यांनी बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी कृषी अधिकारी कार्यालय रायगाव यांना निवेदन दिले. गेल्या अनेक दिवसांपासून तालुक्यातील वडकी तसेच परिसरात सतत मुसळधार पाऊस सुरू असून त्यामुळे संपूर्ण शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. विशेषतः नदी व नाल्याच्या काठावरील शेतांमध्ये पाणी शिरून पिके नष्ट झाली आहे. अनेक शेतकऱ्यांची संपूर्ण शेती वाहून गेली आहे, तर काहींच्या जमिनीवर मोठ्या प्रमाणात गाळ साचला असून शेती करणे कठीण झाले आहे. तसेच इतर भागामध्येही अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आहे व वडकी परिसरातील सोयाबीन या पिकामध्ये येल्लो मोजॅक व्हायरस मोठ्या प्रमाणात आहे. संपूर्ण सोयाबीन पीक नष्ट होत आहे. या परिस्थितीत गावातील शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहे. त्यामुळे शासनाच्या मदतीसाठी तातडीने पंचनामा करणे आवश्यक आहे. त्यामुळे वडकी गावातील शेतकऱ्यांची संयुक्त पाहणी करून शासनाच्या योजनांनुसार अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी वडकी गावातील शेतकऱ्यांनी कृषी अधिकारी कार्यालय रायगाव यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी निवेदन देताना त्र्यंबकराव महाजन, रवींद्र शेंबडे, प्रशांत पडोळे, दिनेश गावंडे, चेतन मांडवकर, कार्तिक पाचभाई, हेमंत वाबिटकर, राजेंद्र इंगोले, रमेश गमे, ज्ञानेश्वर फुटाणे, सचिन फुटाणे, नारायण फुटाणे, गजानन फुटाणे, जानराव फुटाणे, यादवेंद्र कडू, सारंग फुटाणे, कृष्णकुमार मोहता, नंदकिशोर मोहता, अरुण पिपराडे उपस्थित होते.
कास्तकाराच्या बाबतीत म्हणजे पाऊस काळ खूप चालू आहे आणि सोयाबीनवर येलो मोजॅक जास्त येऊन आहे. त्याची पाहणी करण्याकरता सगळं रोगराई येऊ आहे.
पांढरी माशी.
त्याच्यासाठी आम्ही तहसीलदाराला निवेदन दिलेले आहे.
काही कृषी विभागानं शेती बांधावर भेटी दिल्या का?
नाही, अजून दिले नाही. आता त्यांनी मला तोंडी आश्वासन दिलं.
उद्या येणार आहे.
उद्या येणार आहोत.
कोणाला निवेदन दिलं तुम्ही?
मी तहसीलदाराकडे, कृषी मंडळ अधिकारी, तलाठी मंडळ अधिकारी, सगळे याच्याकडे निवेदन दिलेलं आहे.
आपलं नाव?
त्र्यंबक दिगंबर महाजन.
आपण वडकीचे?
वडकीचे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.